दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमध्ये दिनांक एकोणीस जून रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास तुफान राडा झाल्याचे पाहायला मिळाले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भेंडखळ येथील गणेश हरिश्चंद्र पाटील वय वर्ष पंचावन्न हे द्रोणागिरी सेक्टर बावन्न येथे चिकन आणायला गेले होते. चिकन शॉपच्या बाजूला रोहित राजू खाडे याचे गॅरेज आहे. रोहित खाडे हा कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पेट्रोल छिडकून आग लावण्याचा प्रयत्न करत होता. या दरम्यानच पेट्रोलचे काही थेंब गणेश पाटील यांच्या पायावर पडले व बाजूच्या उभ्या मोटार बाईकवर सुद्धा उडाले. आग सगळीकडे पसरेल म्हणून गणेश पाटील यांनी रोहितला अडवण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा राग आल्याने रोहितने गणेश पाटील यांना शिवीगाळ केली. या गोष्टीवरूनच बाचाबाची झाली आणि रोहितने गणेश पाटील यांना मारहाण केली. यावेळी रोहितचे वडील राजू खाडे आणि काका गणेश खाडे यांनीही गणेश पाटील यांना मारहाण केली. या दरम्यानच रोहितने चाकू काढून गणेश पाटील यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. गणेश पाटील हे लगेचच कारमध्ये बसले आणि दरवाजे बंद करून घेतल्यामुळे बालंबाल बचावले. मात्र रागात बेभान झालेल्या रोहितने गाडीच्या काचेवर प्रहार केले. याबाबत गणेश पाटील यांनी उरण पोलीस ठाण्यात जाऊन रोहित खाडे, राजू खाडे आणि गणेश खाडे यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे रोहित खाडे हा अनधिकृतरित्या द्रोणागिरी येथील सिडको मालकीच्या जमिनीवर गॅरेज चालवत आहे. दिनांक पंधरा मे रोजी सिडकोने फुटपाथवरील अनधिकृत दुकानांवर कारवाई केली होती. मात्र अद्यापही परिस्थिती जैसे थे असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.